गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण इंग्रजी या विषयातील इयत्ता चौथी, पाचवी आणि सहावी व पुढील इयत्तांना उपयुक्त ठरतील असे पाचवी साठीचा जो पेपर होता इंग्लिशचा, पाचवी साठीचा शिष्यवृत्ती पूर्वतयारी पूर्वतयारी क्रमांक दोनचा जो पेपर होता तो पाहत आहोत. हा पेपर चोवीस अकरा चोवीस अकरा दोन हजार चोवीस ला झालेला आहे. ठीक आहे, यातले पंचवीस प्रश्न आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न पुढच्या भागांमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, त्यातले पन्नास प्रश्न आपल्याला दोन ते तीन भाग करावे लागतील. याचे पण आज आपण एक किंवा दोन भागांमध्ये हा घटक बघू. चला, तुमच्यासमोर पहिला प्रश्न आहे. प्रश्न वाचायचा आणि त्याचं उत्तर शोधायचे. Find the word which has different sound at end. प्रश्न काय बघा, which has different sound. Different म्हणजे वेगळा. मी मुद्दाम शब्द तुमच्यासमोर आणतोय, different sound at the end. शेवटी वेगळा उच्चार असणारा, शेवटी वेगळा आवाज असणारा शब्द कोणता? बघा इथं शब्द आहे टफ, रफ, कफ आणि हाय. टफ, रफ, कफ आणि हाय कसा ओळखायचा? बरोबर, तुम्ही उत्तर बरोबर शोधलेलं आहे. बघा इथं जरी जी एच असला, इथं चारही याच्यामध्ये जी एच असला तर तुम्ही कन्फ्युज व्हाल की काय आहे चारही याच्या शेवटच्या अक्षरात. पण याचा जो उच्चार आहे ना, याचा उच्चार असा होतो T O U G H, याचा होतो टफ. काय होतो? टफ. याचा जो आहे R O U G H, याचा होतो रफ. आणि cough, C O U G H, cough. काय होतो? कफ. म्हणजे हे झाले कफ, रफ, टफ. आणि याचा मात्र होतो H I G H, high. High school आपण म्हणतो की हायस्कूल, हाय म्हणजे उंच, तसं. त्यामुळे वेगळा शब्द हा आहे, ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. Which of the following is not adjective of tree? Adjective म्हणजे विशेषण. ठीक आहे, मग ट्री बद्दलचं विशेषण. आता ट्री बद्दलचं ऍडजेक्टिव्ह म्हणजे जे विशेषण योग्य पडेल ट्रीला, कोणतं बघा बरं, ट्रीला जे योग्य विशेषण ठरेल ते कोणतं? मी तुमच्या वेळेच्यासाठी घेतोय. बघा आता इथे दिलंय टॉल, बिग, ग्रीन आणि ब्राईट. कोणतं योग्य ठरणार आहे याला? टॉल, ग्रीन, बिग आणि ब्राईट. टॉल म्हणजे काय? उंच. लागू पडतं का? हो. बिग म्हणजे काय? मोठे. लागू पडतं का? हो. ग्रीन म्हणजे काय? हिरवं. लागू पडतं का? हो. मग आता ब्राईट चमकदार लागू पडतं का? चमकदार.
ब्राईट चौथ्या याचा अर्थ होतो चमकदार. झाड चमकदार असते का? नाही. याच्यात न जुळणारे, नॉट म्हटलंय त्याने, not the adjective, न जुळणारे विशेषण शोधा. बघा याच्यामध्ये न जुळणारे विशेषण शोधायचं होतं, ते होतं ब्राईट. काय होतं? ब्राईट. आले लक्षात? ओके. म्हणजे इथं मुलांनी चूक केलेली या प्रश्नामध्ये. ठीक आहे, चला तिसरं, Select the wrong pair of opposite word. चुकीच्या शब्दांची जोडी शोधा. Select the wrong pair of opposite word. कोणती आहे? सॉफ्ट आणि हार्ड. सॉफ्ट म्हणजे काय? मऊ. हार्ड म्हणजे काय? कठीण. क्लेवर म्हणजे काय? क्लेवर म्हणजे हुशार आणि फुलिश म्हणजे काय? मूर्ख. मग त्याच्यानंतर काय होतंय? हॅपी आणि ग्लॅड, शॉर्ट आणि लॉंग. हाय बरोबर आहे, हाय बरोबर, हाय बरोबर, हा बरोबर नाही. हॅपी म्हणजे काय? आनंदी. आणि ग्लॅड म्हणजे काय? आनंदी. मग हे विरुद्धार्थी होतील का? नाही. हॅपीच्या उलट काय पाहिजे होतं? <clears throat> सॅड. काय पाहिजे होतं? सॅड. म्हणजे इथं शब्द पाहिजे होता हा. मग न जुळणारी रॉंग पेअर म्हटलं. काय म्हटलं? Wrong pair. प्रश्न वाचायचा, प्रश्न जर चुकला तर चुकणार आहे. Which has wrong pair. ठीक आहे, ओके. चला पुढचं बघू. If cat muse, जर कॅट म्यू करत असेल, म्यूज म्हणजे काय? कॅट तिचा आवाज जर काढत असेल म्यूज, तर बर्ड काय करत असतील? बर्डचा, पक्ष्यांचा आवाज कसा? चॅटर, बार्क, हम का ट्वीट? सांगा. हम कुणाचं असतं? हम बीजचं असतं. हम कुणाचं असतं? बीज, मधमाशांचं. बार्क कुणाचं असतं? कुत्र्याचं असतं. चॅटर कुणाचं असतं? आणि इकडं ट्वीट कुणाचं असतं? चला सांगा, ट्वीट कोणाचं आहे? ट्वीट हे पक्ष्यांचं असतं. ट्वीट कोण करतं? बर्ड. ठीक आहे, ट्वीट हा शब्द. मग कॅट असेल तर बर्ड साठी उच्चार काय आहे? म्हणजेच चौथ्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर दोन आहे. आले लक्षात? ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, चला पुढचं बघू. Select the correct action word related to the picture. काय करतोय हा मुलगा? झूम करून चित्र बघा, काय करतोय? प्लेइंग आहे का? नो. ड्रिंकिंग आहे का? ग्रेझिंग आहे का? चरतोय का? ग्रेझिंग म्हणजे काय? चरणे. ग्रेझिंग. हा चरतोय का? नाही. हा? तो खातोय पण त्याला चरणं म्हणता यायचं नाही. ठीक आहे, हा चरणे म्हणजे हा इटिंग करतोय. What is he doing? कारण चरवण किंवा चरणे गाया म्हशी करतात. हा माणूस आहे. ओके, ठीक आहे, चला म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर होतं इटिंग. सहावं बघू. Read the following related words and find the odd one out. खालचे शब्द वाचा आणि ऑड वन आउट शोधा. Okay, odd one out.
नाईफ काय असतो? चाकू. स्पून काय असतो? चमचा. सीव काय असतो? या शब्दाचा अर्थ काय होतो? चाळणी. काय होतो? चाळणी. सीव म्हणजे चाळणी. मला सुद्धा थोडं कन्फ्युज झालं होतं. हम्म स्पेड म्हणजे काय? कुदळ. ह्याला काय म्हणतात? कुदळ. त्याच्यामुळे ही घरात वापरत नाहीत, म्हणून न जुळणारा शब्द ऑड मॅन आउट जर म्हटलं तर स्पेड येणार आहे. काय येणार आहे? ऑड मॅन आउट स्पेड. ठीक आहे, कारण हे किचन मधले शब्द आहेत तिन्ही पण. These are word register which are useful in kitchen आणि this is useful in farm. ठीक आहे, ओके. चला पुढचं बघू. पुढचा शब्द आपल्यासमोर आहे. Which of the following word should begin with capital letters? कोणता शब्द कॅपिटल लेटरने सुरू होईल? आईज, काईट, स्पॅरो की पुणे? कोणता शब्द कॅपिटल लेटरने चालू होईल सांगा. चला, कॅपिटल लेटरने कोणता शब्द तयार होईल? ही हे कशाचं नाव आहे हो पुणे? It is a city. काय नेम आहे? City name. आणि मग जे शहराचं नाव असतं त्याचं लेटर काय असतं? कॅपिटल असतं. ओके, शहराचं नाव स्पॅरो चिमणीचं नाही, डोळ्याचं नाही, काईटचं नाही. आलं लक्षात? सिटीचं नाव कॅपिटल असतं. असे प्रश्न आपण घेतलेले आहेत भरपूर. ठीक आहे. Choose the correct living place for sparrow. Sparrow साठी राहायचं ठिकाण निवडा. किती सोपा प्रश्न आहे. प्रश्न वाचता आला तर आहे. Choose the correct living place for sparrow. Sparrow cave मध्ये राहते का गुहेत? नाही. पेन मध्ये राहते का? नाही. होल मध्ये राहते का? होल मध्ये तर रॅबिट राहतो. मग sparrow lives in a nest. कशात राहते? नेस्ट. ओके, आले लक्षात? Sparrow lives in a nest. ठीक आहे, चला पुढचं बघू. नववा प्रश्न आपल्या पुढे आहे. Choose the correct alternative and complete the sentence. Do you like orange? Do you like orange? Orange आवडतं का? ह्याच्यासाठी योग्य आर्टिकल वापरा. ऑरेंज शब्द कसा आहे सांगा. ऑरेंज शब्द कसा आहे? ऑरेंजची जी सुरुवात आहे ती कशापासून होते? स्वरांपासून. मग स्वरांपासून, व्हॉवेल्स पासून झाली, त्याच्या आधी ॲन वापरा. मग ॲन कुठे आहे? यस. म्हणजेच नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन. Do you like an orange? तुम्हाला ऑरेंज आवडतं का? यस. त्याच्यानंतर अजून काय? आवर. आवरच्या आधी ॲन वापरा, बरोबर. त्याच्यानंतर आईच्या आधी ॲन आईज वापरा. अशा प्रकारे ॲन वापरायचं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. कधी वापरतात हो ॲन? ॲन कधी वापरतात सांगा.
A E I O U या स्वरांपासून सुरू होणाऱ्या शब्दाच्या आधी वापरतात. ओके, ठीक आहे. चला, मुद्दाम रिवाइज केलं. <clears throat> दहावा प्रश्न बघू. Choose the correct contracted form of. Contracted form वापरायचा आहे आर नॉटचा. काय येतो? हा तसाच येतो, हा येतो आणि या ओ चा शॉर्ट होतो आणि नंतर टी येतो, आरंट. ओके, आले लक्षात? म्हणजे असा ओ चा काय होतो, हा जातो आणि येतो. बघा बरं कुठे आहे का? आर not नाही, आरंट not नाही, हे नाही. मग एक नंबरचा काय येतोय? दहाव्याचा एक नंबरचा पर्याय. आले लक्षात? ऑप्शन नंबर ह्याचा. आता इजचा काय येईल? इज नॉटचा काय येतो? इजंट. ठीक आहे, आले लक्षात? मुद्दाम आणखी एक उदाहरण दिलं. चला, पुढचं बघू. Choose the correct choose the correct word of comparison. As brave as, as a brave as कशासारखा शूर हो? ग्रास सारखा, मिल्क सारखा, ऑइल सारखा की टायगर सारखा? कशासारखा शूर? ऍज ब्रेव ऍज टायगर. कशासारखा शूर आहे? टायगर सारखा शूर आहे. ओके, ठीक आहे. पुढचं, what is, आपण पंधरा प्रश्न पाहणार आहोत. What is time is shown in the clock? What the time shown in the clock? घड्याळातली वेळ कशात सांगितलेली आहे? हा प्रश्न बऱ्याच मुलांना कन्फ्युज करणारा होता. सांगा बरं काय इथं काय झालेलं आहे? हाफ टू नाईन म्हणजे नऊला अर्धा तास बाकी आहे का? नाही. मग नऊ पन्नास आहेत का? नाही. मग सहा वाजून नऊ मिनिटं झालेत का? नाही. मग हाफ पास्ट नाईन म्हणजेच नऊ वाजून अर्धा तास झालाय. नऊ वाजून अर्धा तास झाला. इथं जवळजवळ नऊ वाजून सत्तावीस मिनिटं दाखवलेले होते, म्हणून त्याने हा शब्द वापरलेला आहे. आले लक्षात ना? बाराव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर नऊ. आले? ओके, तुम्ही शोध घ्यायचा आहे. ठीक आहे, चला पुढचं. Your friend, तेरावं वाक्य आहे. Your friend is in the hospital. तुमचा मित्र हॉस्पिटलमध्ये आहे. You went to see him. तुम्ही त्याला पाहायला गेले. What will you say? तिथे गेल्यानंतर काय म्हणाल? बरा झालास दवाखान्यात येऊन पडलास बाबा, चांगलं टंगडं मोडून घेतलंस, असं म्हणाल का? नाही, असं नाही म्हणणार. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय म्हणतात? हॅपी टू सी you, तुला इथे बघून आनंद झाला असं म्हणणार का? नाही. नेव्हर कम होम, आता परत घरी येऊच नकोस असं म्हणणार का? नाही. ग्रेट टू सी you, हो बरं झालं तुला इथं बघितलं, नाही. मग गेट वेल सून, दवाखान्यात असणाऱ्या माणसाला आपण म्हणतो गेट वेल सून.
आणि एखादा जर भांडखोर त्रासदायक असेल तर आपण म्हणतो चांगलं टंगडं मोडले तुझं. हा, ठीक आहे, ओके. चला पुढचा बघू. Solve the riddle. पुढचं वाक्य बघा, Solve the riddle. I live in a nest. मी घरात घरट्यात राहतो. I spring in a I sing in a spring. मी शरद किंवा मी स्प्रिंग मध्ये गाणं म्हणतो. ठीक आहे. त्याच्यानंतर I like my you like my tune. तुम्हाला माझी माझं गाणं आवडतं. कोण आहे मी? मी मधमाशी आहे का, पॅरट आहे का, चिमणी आहे का? No, I am cuckoo. I am cuckoo. मी कोकिळा आहे. कोण आहे? कोकिळा. समजले? पुढचा प्रश्न बघू. तर आता आपल्या समोर पंधरावा प्रश्न आहे, तो आपण पाहत आहोत. तुम्ही झूम करूनही बघता येईल तुम्हाला. ठीक आहे. Republic Day is celebrated in the month of. Republic Day कधी सेलिब्रेट केला जातो? कधी सेलिब्रेट केला जातो? ठीक आहे. मग आता कोणता महिना असतो? रिपब्लिक डे म्हणजे काय? रिपब्लिक डे म्हणजे काय? तर प्रजासत्ताक दिन. ठीक आहे. मग प्रजासत्ताक दिन जो आहे तो कधी असतो? कधी असतो? सव्वीस जानेवारीला, बरोबर. मग सव्वीस जानेवारी म्हटल्यानंतर मे महिना गेला, सप्टेंबर गेला, ऑगस्ट गेला, कोणत्या महिन्यात विचारलेले? जानेवारी, बरोबर. आणि ऑगस्ट मध्ये कोणता दिवस असतो? इंडिपेंडन्स डे, बरोबर, स्वातंत्र्य दिन. ठीक आहे, आले उत्तर. चलो पुढचा प्रश्न बघू. Choose the set of words which is in correct alphabetical order. Correct alphabetical order मध्ये असणारे शब्द शोधा. ओके, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये लावायचे. तर आता इथं शब्द बघा, thunder, T H U N D E R, thunder. त्याच्यानंतर आहे थ्रेश, त्याच्यानंतर आहे थॉर्न काटे आणि thousand, T H O U S A N D. ठीक आहे, हे चार शब्द आहेत. तुम्ही जर आता इथं बघा क्रम लावलाय, thorn, thousand, thunder, thresh, thorn, चार तुम्हाला पर्याय दिले. तुम्ही सुद्धा प्रश्न प्रयत्न करू शकता आणि लावू शकता. बघा याचा क्रम कोणता योग्य आहे, म्हणजे काय होईल तुमच्या लक्षात येईल. पहिला जो क्रम आहे ना, पहिला क्रम हा योग्य आहे. कसा बघा, टी एच टी एच सगळीकडे आहे, बरोबर आहे, सगळीकडे टी एच टी एच आहे. मग आता आपल्याला टी एच च्या पुढचं लेटर बघायचं. इथं यू आहे, मी इकडे लिहितो, त्याच्यानंतर इथं आर आहे, इथं लिहितो, त्याच्यानंतर ओ आहे आणि नंतर ओ आहे आणि यू आहे. ठीक आहे, असे अक्षर आहेत. मग आता बघा टी एच टी एच असल्यामुळं सगळे अक्षर समान झाले. मग आपल्याला पुढचा येणारा क्रम बघायचा ह्याच्यातला, आणि तो क्रम कसा आहे, बघा बरं कसा येतो. थॉर्न जो आहे ना, T H O R N हा शब्द पहिला येतो, त्याच्यानंतर परत T H O U S A N D, कारण इथं ओ जो आहे हा ओ दोन याच्यात आहे. मग दोन याच्यात आपण पुढचं अक्षर पाहणार, आर आधी येतो, R S T R S T U V, मग यू चा शब्द आला नंतरचा, म्हणजे हा शब्द पहिला आला, हा दुसरा आला, त्याच्यानंतर तिसरा शब्द बघा थॉर्न. मग आता टी एच आहे, टी एच ओ आणि थॉर्नचं काय आहे आर एन. मग तुम्ही म्हणा हा इथं घेतलाय आपण, ठीक आहे, हा शब्द पहिला आला, थाउजंड आला, त्याच्यानंतर थ्रेश येतो, कोणता येतो थ्रेश लिहायचा होता मला, T H R E S H, ठीक आहे, कारण हा काय आर आला. आता ओ ओ आधी झालेले होते, ओ चे दोन शब्द संपले, मग आर चा शब्द आणि त्याच्यानंतर आला, मग नंतरचा पुढचा शेवटचा शब्द आहे thunder, T H U N D E R, म्हणजे हा यू आर आधी येईल आणि परत येईल. थोडासा कन्फ्युजिंग प्रश्न तुम्हाला दिलेला होता, अशा क्रमानुसार लावल्यास तो योग्य येतो. थॉर्नचा शब्द आधी, थाउजंड शब्द आधी, म्हणजे ओचा शब्द आधी होता आणि आर नंतर आला, इथं ओचा शब्द आहे नंतर यू, नंतर इथं आर हा ओच्याही नंतर येतो म्हणून पुढे आणि यू नंतर येतो. ओके, आले लक्षात, हा क्रम योग्य आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, सतरावा प्रश्न आपल्या पुढे आहे. Find the word which is not related to nose. Not related हा शब्द बघा, not related, इथंच मुलं चुकलेले आहेत, रिलेटेड टू नोज, मग ना नाकाशी रिलेटेड नसणारा शब्द कोणता? ठीक आहे, शोधा. ब्रीद श्वास घेणे आहे का? हो. स्नीज शिंकणे आहे. स्मेल हो आहे, वास घेतो, श्वास घेतो, ब्रीद करतो, स्नीज करतो, शिंकणे. मग ब्लिंक आहे का? ब्लिंक हा शब्द आहे का? ब्लिंक शब्द नाही. मग ब्लिंक कशाशी? डोळ्याशी उघडझाप करणे. ठीक आहे, ओके, ब्लिंक म्हणजे डोळ्यांची उघडझाप करणे. म्हणून आपल्या प्रश्नाचं सतराव्याचं उत्तर आहे दोन. आले लक्षात? चला अठरावा प्रश्न बघू. आपल्या समोर अठरावा प्रश्न आहे, Choose the correct letter in the place to star to make the meaningful word. योग्य शब्द निवडण्यासाठी इथं हे स्टार आहेत, यांना रिप्लेस करायला योग्य शब्द निवडा. कोणता? इथं स्पेलिंग बघा, T U R L E. ठीक आहे, इथं एक शब्द आपल्याला निवडायचा. मग आता इथं इथं टी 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 दिलाय दोन ठिकाणी आणि इथं जी लिहिलाय. मग जी जर दिला तर होणार नाही, टी दिला तर योग्य होईल. टी देऊन बघा टर्टल, टर्टल म्हणजे काय? कासव. ह्याच्यासाठी तुम्हाला वाईल्ड ॲनिमल असतील, पेट ॲनिमल असतील, पाळीव प्राणी असतील, व्हेजिटेबल्स असतील, त्या सगळ्यांची नावं माहीत असायला हवीत. प्राण्यांचे घरं असतील, हाऊस असतील, होम असतील, ते त्यांचे साऊंड असतील, त्यांची नावं माहीत असायला हवीत. ह्या बऱ्याच गोष्टी तुमच्या पाठ असाव्यात वर्ड रजिस्टरसाठी. मग ब्लँक वर्ड चांगले येतात. ठीक आहे, नसतील तर आपण त्याचे घटक केलेत, परत बघा. त्याच्यानंतर आडव्या ह्याच्यामध्ये त्यांनी दिलाय आय जी आणि परत इथं स्टार दिलाय आणि आर दिलाय. आता हा T I G T I G झाला वाईल्ड ॲनिमल. बघा इथं टी I G tiger, मग काय कुठे <clears throat> इथं काय येणार आहे गरचा ई, मग ई जर आला तर उभा काय होईल, उभा आला तर E R ear, S E A R ear, ear म्हणजे कान, म्हणजे ऑप्शन नंबर तीन हा शब्द योग्य आहे. इथं तुमचा ई येणार. ठीक आहे, मग उभा शब्द जुळणार, म्हणजे इथं आला टी, इथं आला ई. आले लक्षात? अठराचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. समजले? चला पुढचा प्रश्न बघू, एकोणीसावा. Eat at regular time, eat at regular time this is, हे काय आहे हो? दररोज वेळेवर जेवा किंवा नियमित वेळेत जेवा असं कंप्लेंट आहे का, तक्रार आहे का नाही, परमिशन आहे का, परवानगी देत आहेत का नाही? मग ऑर्डर आहे की इन्स्ट्रक्शन, या दोन मध्ये सांगा काय आहे? ऑर्डर आहे की इन्स्ट्रक्शन? आदेश आहे का वेळेवर जेव, का सूचना आहे नियमित वेळेत जेवत चला, ती सूचना आहे. That is instruction not order. म्हणजेच एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे इन्स्ट्रक्शन म्हणजे सूचना, मार्गदर्शन. ऑर्डर म्हणजे आदेश, आदेश. कंप्लेंट म्हणजे तक्रार. ठीक आहे, कंप्लेंट म्हणजे तक्रार. परमिशन म्हणजे परवानगी. ओके, म्हणजे आपल्याला हे समजलं पाहिजे त्या शब्दांना काय म्हणतात. लिहून काढा शब्द आणि स्पेलिंग लिहून काढा. कंप्लेंट तक्रार, ऑर्डर आदेश, परमिशन परवानगी आणि इन्स्ट्रक्शन. हा प्रश्न किंवा असाच प्रश्न तुम्हाला परत येणार आहे, मी गॅरंटी सांगतो, शिष्यवृत्तीला येणारच. कारण त्याच्यामध्ये हे देतील, ह्या वाक्याच्या जागेवर दुसरं वाक्य तुम्हाला देतील, बरोबर. सिट सायलन्स काय म्हणतील, कीप सायलन्स, शांतता राखा. मग आदेश आहे की सूचना आहे? ती पण सूचना आहे, असं होतं. ठीक आहे, समजले? पुढचं उदाहरण, चला विसावा प्रश्न बघू. Ganesh is going to temple, Ganesh is going to temple. मग काय आहे? Tell him the way to reach. कसं जायचंय गणेशला टेम्पल मध्ये जायला? गो स्ट्रेट आणि गो टर्न राईट. हा गणेश इथे आहे, बरोबर आहे. मग त्याला कसं सांगणार तुम्ही? सरळ जा आणि मग डावीकडे वळ, बरोबर.
सरळ जा आणि डावीकडे करा. मंदिर इकडे आहे ना, मग go straight and then turn left. बघा बरं, go straight and turn left जुळेल का? ओके, जुळेल का बघा, काय येतं उत्तर तुमचं? येस, ऑप्शन नंबर तीन हेच उत्तर आहे, go straight and turn left. ठीक आहे, चला पुढचं बघू. Choose the wrong pair of singular and plural word. Choose the wrong pair, चुकीच्या शब्दांची अयोग्य जोडी ओळखा, असं आहे. रॉंग पेअर म्हटलंय. ठीक आहे, सिंग्युलर आणि प्लुरल, एक वचन अनेक वचन शोधा. Ray rays, lady ladies, man men, leaf leaves होतं का लिव्ज होतं, काय होतं? L E A V E S, L E A V S, leaves. ह्याचं अनेक वचन काय आहे आणि ते दिलेलं नसल्यामुळे चुकीची जोडी ती आहे. ठीक आहे, एकवीसचं उत्तर आहे दोन. पुढचा प्रश्न बघू बावीसावा. We listen with ear, we listen with ear, आपण कानाने ऐकतो. अँड we see with, कशाने पाहतो? आईज, आईज. ओके, डोळ्यांनी पाहतो. सोपा होता प्रश्न. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा बरं, आता शेवटच्या प्रश्नांकडे आलो आपण. बावीस question, instructions for question number twenty three and to twenty five. Read the passage carefully and answer the following questions. On fifteenth August, student gathered on our school ground. तुम्हाला पॅराग्राफ वाचायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि वाचा, उत्तर तुम्ही शोधू शकता. ठीक आहे. It was Independence Day. मुलं ग्राउंडवर आली, तो इंडिपेंडन्स डे होता, स्वातंत्र्य दिन. The chief guest Shri Devang Rane hoisted the flag. Hoisted the flag म्हणजे ध्वजारोहण करणे, बरोबर आहे. त्यांनी ध्वज फडकावला. ऑल ऑफ अस, बघा शब्द काय, ऑल ऑफ अस, आमच्यापैकी सगळे, ऑल ऑफ अस, आमच्यापैकी सगळे. Students saluted the flag and sung our national anthem Jana Gana Mana. Our national anthem, आपलं राष्ट्रीय गीत, राष्ट्रगीत त्यांनी म्हटलं जनगण मन. ठीक आहे. Our headmaster gave a speech. All the students were given sweets. सगळ्या मुलांना स्वीट्स, मिठाई देण्यात आली. आमच्या हेडमास्टरांनी भाषण दिलं. ठीक आहे. मग आता पॅराग्राफ झाला, तुम्हाला वाचायचं असेल तर परत वाचा शांतपणे, प्रश्नांची उत्तर बघा, प्रश्न बघा आणि परत उत्तर वरती शोधा. ठीक आहे. व्हिडिओ पॉज करून नाही करता येईल नसेल तर मी आता पुढे जातो. What was special about the day given in the passage? काय होतं होते, काय होतं? It was Republic Day होता, मदर्स डे होता का फेस्टिवल होता? It was Independence Day. काय होता? Independence day. Okay, ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न, अजून दोन प्रश्न बघणार आहोत आपण. Who saluted the flag? कोणी सॅल्यूट केलं फ्लॅगला?
कोणी सॅल्यूट केलं? चीफ गेस्टनी होस्ट केलं, हेडमास्टरनी केलं? नाही, ऑल ऑफ देम. कोणी केलेलं आहे सॅल्युटेड? ऑल ऑफ देम. इथं दिलेलं बघा, all of them is celebrate saluted the flag. सगळ्यांनी फ्लॅगला हे केलं, गाणं म्हटलं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा पंचवीसावा प्रश्न आहे, fill in the blank with the correct verb. Fill in the blank with the correct fill in the blank with the correct verb कोणता आहे? गिव्ह, गेव, गेट, गो. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्यायचे. इथं गेव आहे, त्याच्या आधी कोणतं वर्ब येणार आहे, कोणतं वर्ब येणार याचं उत्तर तुम्ही मला द्यायचं आहे. ठीक आहे. हे नाही आणि हे नाही, दोन पर्याय तुमच्या समोर ठेवलेले आहेत. नसेल तर मला कमेंटमध्ये टाका, जमलं नाही तर मी सांगेल. ठीक आहे. पण वर्बवर आपण एक स्वतंत्र घटक करणार आहोत. सेंटेन्सच्या संदर्भात आपल्याला एक छान तीन ते चार भागांचा घटक करायचा आहे, वाक्य, फॉर्मेशन, टेन्स आणि त्याच्यावरती. ओके. आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. सबस्क्राईब केलं नसेल तर करा. Good day, bye.